बदलाया उठली पुन्हा जनता.
हे पहा पेटले रान, पहा पेटले रान, हिमालय भारत आपला राखाया राखाया.
उठली पुन्हा जनता, उठली पुन्हा जनता, या जगता बदलाया बदलाया उठली पुन्हा जनता.
आपल्या मागण्या नवापूर, नंदुरबार, साक्री, धुळे, कन्नड, सटाणा, मालेगाव, शिरपूर तालुके पूर्ण दुष्काळी जाहीर करत नुकसान झालेल्या वनहक्क दावेदार आदिवासींसह सर्व शेतकऱ्यांना एकरी तीस हजार रुपये नुकसान भरपाई द्या. पिण्याच्या पाण्याची व रोजगाराची व्यवस्था करा. साक्री तालुक्यात दोन हजार अठराच्या दुष्काळाची नुकसान भरपाई रुपये तेरा हजार सहाशे शेतकरी व वनहक्क दावेदारांना अद्याप दिलेली नाही, ती त्वरित देण्यात यावी. आदिवासी व इतर जंगल निवासी वनहक्क कायदा दोन हजार सहाची अंमलबजावणी करून दावेदारांना हक्काचे सातबारा द्या. स्थळ पाहणी व जी पी एस मोजणी करा. आदिवासी विरोधी वन कायदा दोन हजार तेवीस रद्द करा. आजपर्यंतच्या वहिवाटदार गायरान जमीनधारकांना हक्काचा सातबारा देण्यासाठी नवा कायदा करा. कांद्यावर लादलेले चाळीस टक्के निर्यात शुल्क ताबडतोब मागे घ्या. सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण व सरसकट कर्जमुक्त करा. धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींची शेती नष्ट करणाऱ्या गुंड मेंढपाळांवर अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करा. पेसा कायदा व वनहक्क कायदा यावर आक्रमण करणारा वनसंरक्षण कायदा दोन हजार तेवीस त्वरित रद्द करा. मणिपूरमधील आदिवासींवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा करा. बोगस आदिवासी हटवा, आदिवासी यादीतील घुसखोरी थांबवा. केंद्र शासनानं जनविरोधी वीज कायदा मागे घेऊन सर्व शेतीमालाला हमी भाव देणारा एम एस पी गॅरंटी कायदा करावा. लखीमपूर खिरी, उत्तर प्रदेश येथे पाच शेतकऱ्यांना चिरडून ठार मारणाऱ्या मंत्र्याच्या मुलावर कारवाई करा. शेतकरी आंदोलनातील हुतात्म्यांना नुकसान भरपाई द्या. शेतकऱ्यांना हमी भाव व कष्टकऱ्यांना सबसिडी देऊन अन्न सुरक्षा कायद्याची म्हणजेच रेशन अंमलबजावणी करा.
ऊस तोडणी श्रमिकांसाठी मुंडे महामंडळाची अंमलबजावणी करून माथाडी बोर्डाच्या धर्तीवर नवा कायदा पारित करा. नवे राष्ट्रीय शिक्षण धोरण रद्द करा. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना महागाई निर्देशांकानुसार शिष्यवृत्ती द्या. अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले स्मृती दिन हाच खरा शिक्षक दिन जाहीर करा. आदिवासी स्त्री पुरुष समानतेचा स्वतंत्र कुटुंब कायदा करा. आदिवासींना वनवासी म्हणणं कायद्याने गुन्हा ठरवा.